त्यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये उद्योग ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिला आहे ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे ज्याच्यामध्ये तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉट धारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता पण पंचवीस टक्के आपण त्याच्यावर दंड लावला होता त्यामुळे पाच सात वर्षात एकही ऍप्लिकेशन आपल्याकडे आले नाही तो दंड पाच टक्के करण्याचा निर्णय आपण घेतला महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याचा कायदा हा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना त्याचा कायदा आपण मंजूर केला आहे क्लस्टर विद्यापीठ क्लस्टर युनिव्हर्सिटी म्हणजे समूह विद्यापीठ यूजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि चार अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला क्लस्टर विद्यापीठ करता येतो अशा प्रकारचा एक नियम तयार केला त्याचा कायदा आपण तयार केला आहे दुसरं महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ हे यामध्ये तीन नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहेत आणि त्यातलं एक जे पुण्याला नयनता विद्यापीठ होतं याचा कायदा आपण केला आहे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दहा प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन एट कंपनी तयार केली नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा आम्ही तुम्हाला वेगानं सगळ्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे दुसरं आपण आपल्या गडकिल्ल्यांवर जे लोक घाण करतात दारू पितात त्यांच्याकरता शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं हैदराबाद इनामे व रोज अनुदाने या संदर्भातला कायदा मंजूर केला ज्यामुळे मराठवाड्यामध्ये ज्या जमिनीवर लोक बसलेले आहेत आणि ते कुठेतरी निजामाच्या काळाच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग दोनच्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं त्या वर्ग एकच्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला धाराशिवसारखं पूर्ण शहर हे वर्ग दोनच्या जमिनीवर आहे आता त्यांना वर्ग एकच्या जमिनीत ते कन्वर्ट करून घेता येईल त्याचबरोसोबत महाराष्ट्र आपलं जे नॅशनल लॉ स्कूल आहे छत्रपती संभाजीनगरचं त्याच्या नावामध्ये बदल करून औरंगाबादच्या ऐवजी छत्रपती संभाजीनगर करणं असेल आणि एक अत्यंत महत्वाचं विधेयक महाराष्ट्र कारागृह व सुधारक सेवा विधेयक आपल्याकडे अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होतं आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे त्यामुळे के मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो